हॅलो, नमस्कार सर्व ताई दादांना श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा आणि आरोग्याचा जावो. तर चला आता घरातली कामं सुरू येतात सकाळी सकाळीच. <laughs> तर आता बनवायला घेतलेत नाश्त्याला पोहे.
पाणी भरू दे.
इकडनं होतोय कोरा चहा. बाळाची आंघोळ झाली का रे बाळा?
झाली. अ सांगतोय भूक लागली तर मला ह्या करू दे काय.
हा काय
नाही ना.
काय करतो भूक लागली तर
नाही ना दादा.
दादा? इकडं कोण आले? अंकिता आले का? अंकिता
नाही बोलतो.
घेऊ. कुठे आहे ती अंकिता?
काय हो?
रुद्रा आलाय पाय सकाळी.
मरू दे तिकडे.
ती बघ पळाली.
रुद्राने केलं माझे मेकअप हो.
कुठं जाते मेकअप कर.
अरे देवा. तिकडे बघ.
रुद्रा रुद्रा रुद्रा, आज काय बिनसलात रुद्राचा? बरं रुद्राचा काहीतरी बिनसलाय दिसतोय.
किती दिवस
गोलू पण दिसतो आणि रुद्रा दिसतोय. रुद्राचा काहीतरी बिनसलाय ना आता ना इकडं बघितला त्याने व्हिडिओ तर गपचूप राहिलाय. काय दिसतंय तुला?
यो ड्रेस पहिल्यांदाच घातला ना हो?
नाही भारी.
<laughs> रुद्रा दादाचा पेंटिंग बघा बरं कसा आहे. मस्त दादाने पेंटिंग केलाय. इकडं रानू बसलेली आहे. रानू आज शाळा होती ना?
बस जाऊ.
घे दादा तुझा पेंटिंग. झेंड्याचा पेंटिंग केलेला आहे आमच्या दादानी. त्याला लय आवड आहे पेंटिंगची. आणि आम्ही घेतले चवळे.
काय काय नको ठेवू
सर्दीची
सर्दीची आहे का? हं.
सर्दीची तापाची जाम बेकार झालं.
आम्ही घेतले चवळे सोलायला आणि आमटी बनवायची आहे चवळ्यांची. चवळे चवळे सोललेत आता चवळ्यांची आमटी बनवतोय.
बघ रे, त्याला खेळून देत नाही रानू. तू काय रे रात्री गाडीवर आमच्या लाईट मारत होता रे?
फ्लॅश मारायचा मोबाईल उजेड. अहो बॅटरी चार्जिंगला लावेल ना रानू त्यांची. मस्त.
मस्त आज फणस कापलेला आहे आणि या फणस खायला. दादा धर तुला पण फणस.
दादा घे, दादा घे, दादा आला बघ, ये ये बरा. तिकडे दाखव, इकडे दाखव. आम्ही फणस खातो, या तुम्ही पण फणस खायला. मस्त गोड आहे, एकदम भारी आहे. आणि ह्या वर्षी खूप फणस होती. डब्यात भरून ठेवते का? मग चांगला राहतोय ना डब्यामध्ये? ठेव भरून, ज्याला खायचे ते खातील. भाऊ आले तर भाऊ गुड्डी खातील मग.
ऐक ना.
फणस आहे ना डब्यात ठेवला दादा, आता खायचा आहे तुला? दे ग त्याला, दे काढून
थोडंसंच दे.
दे, थोडासा दे काढून त्याला. खातंय बाळाला आवडतंय. घे काढून घे, तुला पाहिजे ते. वाटण बनवायला घेतलंय आज, वाटण बनवायला घेतलेलं आहे. आणि आज चवळ्याची आमटी बनवायची आहे आणि भात बनवलाय, भाकरी बनवल्यात. सकाळी पोह्याचा नाश्ता झाला आणि आता कपडे धुवायचे राहिले थोडेसे आणि भांडे घासायचे आहेत, का मग झाली कामं. आणि पाऊस पण भरपूर आहे आज, पावसामुळं दुसरं काही कामही सुचत नाही. बघा आज किती पाऊस आहे आणि किती पावसाचा जोर चालू आहे. बघा किती पाऊस, जोर जोरात पाऊस आहे आज, खूप जोराचा पाऊस आहे आज. बाहेरचं तर काही काम पण नाही करू देत, एवढा पाऊस आहे, भरपूर पाऊस आहे आज. टाक तळायला आता.
हे घे ना मम्मी, जळून जाईल.
झारा घेऊ का?
छोटा घे.
दिस
जळतील ग, थोडासा कमी कर ना गॅस, थोडा कमी कर.
ते फुगत आहेत ना होते तसा.
जळवलंय घेतान का याच्यात टाक.
पराठा स्नॅक्स.
काय बनवला है? पराठा.
स्नॅक्स ते पराठे आहेत ना.
काही नको टाकू.
कमी थोडा गॅस ठेव ना. हम्म. तर या गरम गरम खायला पराठा स्नॅक्स बनवायला घेतला.
चहात चहामध्ये खायला.
चाट खायचा ना ग हा, आपल्यालाच काय माहित नाही <laughs> कशात खातील.
मग त्या त्यांनी जाळलं तर दीदीने काय बरोबर केलं.
हम्म. अरे गॅस फुल होता तो, म्हणून ते थोडेसे लाल जरा जास्त झाले. हम्म. तर या गरम गरम चहा घ्यायला या. आता चहा ठेवू. पराठे स्नॅक्स तळायला घेतलेत. आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.